नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. नवरात्रीचा आज आहे तिसरी माळ आणि कलर आहे ग्रे. आणि आज आपण घालणार आहोत तरवडाच्या पिवळ्या फुलांची माळ. तरवडाच्या पिवळ्या फुलांची माळ खूप आवश्यक असते की नवरात्रात घालणं, कारण की महत्त्व आहे ह्याचं काहीतरी. त्याच्यामुळं मी तिसरी माळ ही तरवडाच्या फुलांची घालते आहे. आणि आजचा ग्रे कलर आहे, त्याच्यामुळे मी रांगोळीत पण ग्रे कलर यूज केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आपलं तण पण धान्य पण किती छान उगवलं आहे बघा. आज देवीची माता चंद्रघंटा रूपामध्ये पूजा केली जाते. राखाडी रंग हा संतुलित विचारांचा प्रतीक ठरलेला आहे. तर त्याचबरोबर आज आपल्या घटाला पण तण छान प्रकारे उगवून आलेलं आहे. महिषासुराचा वध करण्यासाठी देवी वाघावर आसन झालेली होती. जे काही वाचण्यात वगैरे येतात त्याचीच माहिती मी तुम्हाला इथं देते आहे, कारण की तुम्हाला पण कळायला पाहिजेत की या गोष्टी, की नवरात्राचे देवी 9 दिवसांचं महत्त्व वगैरे काही काही जणांना म्हणजे माहीत नसतं किंवा माहिती नसते ह्या गोष्टींची, त्याच्यामुळे मी सांगण्याचा प्रयत्न करते व्हिडिओद्वारे. तर आज उपवासाची इडली बनवायचं आहेत मला इथे. त्या इडली बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे भगर आणि साबुदाण्याचं पीठ बारीक करून ते याच्यामध्ये मी 2-3 चमचे पळीचे ताक घातलेला आहे आणि ते 1-2 तास मी भिजायला ठेवून मग त्याच्या इडल्या करून घेणार आहे. तर इडली पात्रामध्ये मी इडली टाकून घेते आणि 15 ते 20 मिनटं जसं आपण वाफवून घेतो तसं वाफवून घेणार आहे. देवीला जाण्यासाठी सोबत कोणच नसल्यामुळं देवीला काही जाता आलेलं नाही आहे, पण इथं इडली बनवून आपली तयार आहे, कारण घरी पण येऊन स्वयंपाक वगैरे करायचा होता. तर पाहू शकता तुम्ही. इडलीसोबत खाण्यासाठी इथं मी ओल्या नारळाची चटणी, जसं की इडलीसोबत जाते, तर तीही इथं चटणी मी तयार करून घेते आणि शेंगदाण्याची आमटी, जेणेकरून त्याच्याबरोबर ती सांबारचं काम करेन ते. तर इडली सांबार चटणी असा आजचा बेत आहे उपवासाचा. तर ओलं नारळ घेतलेलं आहे, तर त्याचे बारीक काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं नारळ, शेंगदाणे कच्चेच घ्यायचे, भाजलेले घ्यायचे नाही आहेत. त्याचबरोबर ती 3-4 हिरव्या मिरच्या, साखर आणि बारीक करून घ्यायचं मिक्सरमधून. मीठ पण टाकायचं विसरले. इथं आपली इडली सांबार आणि चटणी बनवून आपली तयार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अजून पण चॅनलला कोणी केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटायला येतील.